नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं स्टॉकमधला कांदा बाजारात विक्रीसाठी काढला आणि कांद्याचे भाव कमी झाले. सरकारकडे स्टॉकमध्ये सध्या 4.75 लाख टन कांदा असल्याचं सरकार सांगतंय. आता या कांद्याची सरकारनं 35 रुपये किलोनं किरकोळमध्ये विक्री सुरू केली आहे. ही विक्री काही शहरांमध्ये सुरू झाली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे बाजारात कांद्याचे भाव सरासरी 400 रुपयांपर्यंत कमी झाले. आता भाव कमी झाल्यानं बाजारात कांद्याचं पॅनिक सेलिंग सुद्धा सुरू झालंय. पण कांद्याच्या भावात मोठी पडझड होण्याची शक्यता दिसत नाहीये, कारण नाफेडकडे जेवढा कांदा आहे तेवढा कांदा संपूर्ण देशाला 10 दिवस सुद्धा पुरणार नाहीये. तसंच सध्या देशात उपलब्ध कांद्याचा स्टॉक देखील कमी आहे आणि खरीपातील कांद्याचं देखील नुकसान होत आहे. यामुळे केवळ नाफेडचा कांदा विक्रीमुळे कांदा भाव कायमस्वरूपी दबावात राहणार नाही, तर बाजारामध्ये सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. फक्त गरज आहे ती पॅनिक सेलिंग टाळण्याची आणि टप्प्याटप्प्यानं कांदा विकण्याची. आता मागील 2 दिवसांमध्ये देशभरातील बाजारांमध्ये कांदा आवक जास्त झाली आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आवक हे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये अधिक आहे. याचा दबाव देखील दरावर वाढलाय. परिणामी भावात मागील 2 दिवसांमध्ये क्विंटल मागं कमीत कमी 400 रुपयांपर्यंत नरमाई आपल्याला देशभरामध्ये दिसून येते. कांद्याचा सरासरी भाव 4000 ते 4300 रुपयांपासून कमी झाला आणि 3400 ते 3900 रुपयांपर्यंत आलाय. विशेष म्हणजे नाफेड आणि NCCFनं विक्रीसाठी केंद्र सुरू केल्यानंतर बाजारात पॅनिक सेलिंग सुरू झालंय. नाफेडच्या कांद्यापेक्षा पॅनिक सेलिंगचा दबाव कांद्यावर जास्त आल्याचं कांदा बाजारातील अभ्यासक सांगतायत. आता सरकारकडे सध्या कांद्याचा स्टॉक 4.75 लाख टनांचा असल्याचं सांगितलं जात आहे. पण सरकारकडं म्हणजेच नाफेड आणि NCCFकडे एवढा स्टॉकच नाही अशी माहिती अभ्यासकांनी दिली, अशी चर्चा बाजारामध्ये सुरू आहे. काही जणांच्या मते नाफेड आणि NCCFकडे 3 ते 3.5 लाख टनांचा स्टॉक असू शकतो, तर काही जणांच्या मते 2.5 लाख टनांपेक्षा जास्त स्टॉक यांच्याकडे नाही आहे. कारण या दोन्ही संस्थांकडं देशात नेमकं कोणत्या केंद्रावर किती स्टॉक उपलब्ध आहे याची माहिती किंवा याची आकडेवारी सरकार देत नाही आहे. त्यामुळे नाफेड आणि NCCFकडं नेमका स्टॉक किती, सरकार सांगतो तेवढा आहे का, हा देखील एक मूळ प्रश्न आहे. आता समजा सरकार म्हणतं त्याप्रमाणे 4.75 लाख टन कांदा सरकारकडं स्टॉकमध्ये आहे. आता हा कांदा सरकार किरकोळ विक्रीमध्ये विकत आहे. आता देशाचा जर विचार केला तर देशाला रोज 50 ते 55 हजार टन कांदा लागतो, म्हणजे तेवढा कांद्याचा वापर होतो. आता सरकार म्हणतं तेवढा कांदा स्टॉकमध्ये असेल तर हा कांदा देशाला 10 दिवस सुद्धा पुरणार नाही, कारण आपली दिवसाची गरज ही 50 ते 55 हजार टनांची आहे. मात्र बाजारात चर्चा आहे की सरकार सांगते त्यापेक्षा स्टॉक कमी आहे. मग बाजारात चर्चा आहे की 2.5 ते 3.5 लाख टनांपर्यंत कांद्याचा स्टॉक असू शकतो. मग एवढा जर स्टॉक असेल तर हा स्टॉक देशाला 5 ते 7 दिवस पुरेल. मुळात कांदा भाव बाजारातील आवक कमी झाल्यामुळं वाढले, कारण यंदा कांदा उत्पादन घटलेलं आहे, त्यामुळे सध्या उपलब्ध स्टॉकही कमी आहे. देशात कांद्याचा स्टॉक सरासरीपेक्षा कमी आहे. त्यातही मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील स्टॉक 20% असल्याचं येथील व्यापाऱ्यांनी सांगितलं. तर महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेमध्ये कांद्याचा स्टॉक काहीसा अधिक दिसतो, पण महाराष्ट्रातील साठाही दरवर्षी सप्टेंबर महिन्यात असतो, त्या तुलनेमध्ये खूपच कमी आहे. म्हणजेच काय, इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आपल्या राज्यामध्ये कांद्याचा स्टॉक तुलनेत जास्त जरी दिसत असला तरी सरासरीपेक्षा कमीच आहे. सध्या उपलब्ध स्टॉकपैकी जास्त स्टॉक व्यापाऱ्यांकडे आहे. पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांकडे स्टॉक आणखी कमी होईल. कांद्याचा जास्तीत जास्त स्टॉक या काळामध्ये व्यापाऱ्यांच्या हाती जाईल. व्यापारी नव्या मालाची बाजारात आवक वाढेपर्यंत तेजी मंदी करत राहणार असं देखील अभ्यासकांनी सांगितलंय. म्हणजेच नाफेडनं कांदा विक्री केली तरी तेवढ्या पुरताच बाजारात परिणाम होऊ शकतो. पण सध्या तरी कांदा बाजारात कायमस्वरूपी मंदीचे चित्र दिसत नाही. म्हणजेच असं कुठलीही परिस्थिती सध्या कांदा बाजारामध्ये दिसत नाही असं देखील अभ्यासकांनी सांगितलंय. त्यामुळं कांद्याचं पॅनिक सेलिंग टाळून टप्प्याटप्प्याने विक्री केल्यास फायदेशीर ठरू शकतं असंही अभ्यासक सांगतायत. यापुढे बाजारात व्यापाऱ्यांची तेजी मंदी, नाफेडची कांदा विक्री आणि सरकारचे धोरण यामुळे दरात चढउतार राहू शकतात. पण शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग टाळून दिवाळीपर्यंत कांदा विक्रीचं नियोजन केलं तर फायदेशीर ठरू शकतं असं देखील अभ्यासकांनी शेवटी सांगितलंय. आता एकूणच नाफेडची विक्री आणि कांदा बाजारातील एकूण परिस्थिती याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.